नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ऐतिहासिक नगरी चांदवड, नाशिक जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध गाव आहे चांदवड आणि चांदवडच्या ऐतिहासिक गोष्टी, वास्तू मी तुम्हाला दाखवल्यात. आज आपण विशेष करून आलेलो आहोत, आखाडी उत्सव जो असतो त्या आखाडी उत्सवामध्ये हे जे सोंग आहेत, हे सोंग कशा पद्धतीने रंगवले जातात ते बघण्यासाठी. आणि या व्हिडिओचा विशेष असा आहे की एकमेव व्यक्ती आहे जे हे सोंग रंगवते आणि त्यांची आज आपण एक छोटीशी मुलाखत घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्या व्यक्तीची ओळख होईल आणि त्यांचा संघर्षमय प्रवास तुमच्यासमोर उलगडेल. तर भेटूयात आपण पेंटर जयवंत यांना. हे बघा, त्यांचं या ठिकाणी काम चालू आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चांदवड तालुक्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला आखाडी उत्सव आणि रंगकला याबद्दल सांगणार आहोत. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर रंगांचा जादूगार ज्यांना आपण म्हणू शकतो असे पेंटर जयवंत यांच्या घरी आपण आलेलो आहोत. त्यांचे चिरंजीव आहेत इंजिनियर तुषार हरिहर सोनवणे, ते माझे मित्र आहेत. आणि मग त्यांच्या घरी मी सातत्याने एक दोन चार वेळा आलो कामानिमित्त, तेव्हा मला काका हे काम करताना दिसले आणि मग मी विचारलं की हे काय आहे, तर ते म्हणे मी आखाडीचे सोंग रंगवतो आणि त्याचप्रमाणे पूर्ण आयुष्यभर त्यांनी हे पेंटिंगचं काम केलं आहे. मग मी तालुक्यात फिरत असताना बऱ्याच भिंतींवरती जे चित्र होतं तिथे कोपऱ्यात लिहिलेलं होतं पेंटर जयवंत आणि मग तो उलगडा झाला की पेंटर जयवंत म्हणजे हरिहर सोनवणे काका. तर कधीपासून हे काम चालू केले आपण?
साधारणपणे 1985 पासून मी या कामाला सुरुवात केली.
40 वर्ष.
40 वर्ष झाले आता, जवळजवळ 40 वर्ष झाले.
वा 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 वा.
आणि या कामाची पार्श्वभूमी अशी आहे का लहानपणापासून या कलेचं बाळकडू वडिलांनी मला दिलेलं होतं. अंगीकृत कला असताना सुद्धा माझ्यातली जी काही कलेकडे जाण्याचा जो काही माझा कल होता आणि ते जाणून वडिलांनी जास्त लक्ष दिलं.
बर बर हां.
पण दुर्दैव असं का बुवा एका ऐन उभारीमध्ये असताना वडिलांची मला साथ मिळू शकली नाही.
अरे देवा.
वडील वारले.
बर.
बरं ठीक आहे. त्यानंतरचा जो काही स्ट्रगल केला, जवळजवळ 5 वर्षाचा स्ट्रगल असा झाला का <clears throat> मला वडिलांच्या आणि माझ्या कलेमध्ये बराच फरक जाणवायचा का बुवा.
हां. माझ्या माहितीनुसार पण तुम्ही व्यावसायिक सोनार आहात.
हो, व्यावसायिक सोनार आहे.
आणि मग एक सोनार परिवार रंगकामात कसं काय?
त्याच्या वडिलांचा जो वारसा होता, पेंटिंग कामामध्ये वडील होते आणि तोच व्यवसाय मी घेतला.
हां.
त्याच्यानंतर आमचे बाकीचे दोघं भाऊ शिक्षण झालेलं आहे. मी सुद्धा शिक्षण झालेलं आहे माझं.
बर.
पण परिस्थिती अशी होती का बुवा आमच्या मोठ्या भावांची सर्व्हिस होती, पण वडिलांच्या आजारपणामुळे आम्हाला सगळ्यांना घरी थांबावं लागलं.
बरोबर.
आणि मग काही अपरिहार्य कार्यामुळे माझं ते शिक्षण सुटलं आणि मग मी पूर्णतः या कामामध्ये वळालो.
बरं, आता ह्या पेंटिंगमुळे तुम्ही एक मुलगा एक मुलगी आणि हा संसाराचा गाडा चालवला, बरोबर?
हं. हो, व्यवस्थित चालला आणि मला आजपर्यंत तरी असं कधी जाणवलं नाही का बुवा या गोष्टीत कमतरता आहे.
किंवा नाही आहे का बुवा, किंवा असं कामाची कधी कमतरता मला जाणवली नाही किंवा <clears throat> काम नाही आहे किंवा बसून राहायची वेळ आलेली आहे, हा भाग कधीच मला जाणवला नाही. वडिलांच्या कलेवर प्रेम करणाऱ्या लोकांनी अनुषंगाने त्या त्या पद्धतीने कामाची दिली. आणि दुसरी गोष्ट जी मानसिकता मी ही ठेवली, कोणतंही काम करायचं, सुरुवातीला मला बराच त्रास झाला.
बरं.
कोणतंही काम करायचं, कामाला नाही म्हणायचं नाही. शक्य होण्यासारखं जर राहिलं ना काम, मी करतच राहिलो. जे शक्य होतं ते काम मी करतच राहिलो.
आता 2025मध्ये ते फ्लेक्स आणि बॅनर्सचे दुकान आहे, बरोबर का?
बरोबर आहे.
आणि त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे.
कॉम्पिटिशन आहे.
एक काम चार जणांकडे जातं, मग किंमत कमी जास्त होते. तुमच्या त्या 1985, 90, 95च्या काळात तुम्हाला कोणी कॉम्पिटिशन होतं?
कॉम्पिटिशनला होते, बरेच जण होते.
होते?
होते, भरपूर होते. आणि त्यावेळी काय झालं, मी सांगतो ना, मागची जी काही पोकळी होती मधली, का वडिलांच्या कामाची जी त्यांची जी टेक्निक होती, जी हातोटी होती, त्यांच्या कामाचं जे स्किल होतं, ते माझ्या पद्धतीने मिळत नव्हतं मला.
बरं. बरं. हां.
पण मला त्यावेळी त्रास व्हायचा.
मग ते
कॉम्पिटिशनला बरेच जण उतरलेले होते त्यावेळी, पण काही असं म्हणतात, काही लक म्हणा किंवा काही म्हणा, त्या पद्धतीने काही त्या पद्धतीने टिकले नाही.
हो.
आजही आहे कॉम्पिटिशनला माझ्यासारखेच कामं करणारे 2-3 जण आहे, पण त्यांचं कसं आहे, इतर व्यवसाय सांभाळून ते काम करतात आणि मी पूर्णतः या व्यवसायामध्ये.
बरं. बरोबर. तुमच्या बोलण्यात असं जाणवतंय की वडील तुमच्यापेक्षा एक पाऊल पुढे होते.
सरस होते. पुढे. आणि ही गोष्ट 100% मला मान्य आहे.
नक्की.
बरं, हे सगळेजण मान्य करतील.
अरे वाह!
याच्यात गोष्ट अशी होती, वडिलांकडे मूर्तिकाम होतं आणि जे काही बारीक बारीक टेक्निक होतं त्यांच्याकडे कामाचं, नुसतं काम करायचं आणि सोडून द्यायचं हे नव्हतं.
हां. बरं. हां. बरोबर आहे.
काही गोष्टीचे टेक्निक होतं. आता हे काम केलेलं आहे, याच्यातलं काही बारकाव आहे किंवा काही आहे, हे ते जाणून घ्यायचे.
हो.
तर ती कुठल्याही गोष्टीची त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये अपूर्तता राहील हे कधी जाण पाहत नव्हते. हा तो एक भाग वेगळा का एखाद्या वेळी नजर नाही राहिला असेल, पण शक्यतो ते काळजीपूर्वक सगळं काम करायचे ते.
वडिलांना त्यावेळी काय काम मिळायचं, म्हणजे मूर्त्यांना रंगवणे?
नाही नाही, त्यावेळी ते मूर्तिकाम पण करायचे. जर समजा एखादा शिरा वगैरे कसा राहायचा, पण एखाद्या वेळी वारले वगैरे म्हणजे तंतोतंत पाहून मूर्ती तयार करायची ते.
हां. शिरा. हां, हां.
एखादी व्यक्ती वारलेली, त्या देवादेवतांच्याही मूर्त्या बनवल्या, माणसांचे पुतळे कसे राहतात तशा पद्धतीच्याही मूर्त्या बनवल्या त्यांनी.
अरे वाह! हो.
आणि नुसतं चांदवड पुरताच मर्यादित नाही राहिले, तर त्यांनी पूर्ण मालेगाव तालुका, तुमचा निफाड तालुका, त्या जसं जसं माहीत झालं लोकांना, देवळा तालुका, तिकडे सुद्धा जाऊन त्यांनी कामं केलेले मूर्तीच्या बाबतीमध्ये.
हो.
पेंटिंगचं जनरल ठीक आहे, गावापुरता केलं असेल, तालुक्यापुरता केलं असेल. वडिलांनी मला कामाच्या ह्याच्यात जसं फक्त कलेची ॲडजस्टमेंट करेपर्यंत मला स्ट्रगल करावं लागत होतं.
हो.
का बुवा एखाद्या पाहण्याचा दृष्टिकोन कसा होता, नाही आता जयवंत पेंटर वारलेले, त्यांचा मुलगा काम करतोय बरं का, हा तो एक दृष्टिकोन होता.
हां.
आणि दुसरी गोष्ट अशी होती, जयवंत नाव वडिलांचं नाव होतं, ते वडिलांच्याच नावाने आपण पुढे चाललेलो आहे.
म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव जयवंत होतं. आणि मग तुम्ही आजही ते कोपऱ्यात.
आणि त्यांच्यामुळेच मला जी काही ओळख मिळाली ना, त्यांच्यामुळेच मिळालेली. त्याच्यामुळे मी वडिलांच्या नावाला नाही विसरू शकत आणि वडिलांचं नाव मला पुढे न्यायचं आहे.
अरे बापरे!
भविष्यामध्ये जर समजा आमच्या तिसऱ्या पिढीमध्ये जरी काही हे झालं, एखादं कन्स्ट्रक्शन झालं म्हणा किंवा मुलाचं जरी काही झालं समजा, त्याला वाटलं एखादं काही एक बिल्डिंग बांधली किंवा काही केलं, तर त्याला वडिलांचंच नाव द्यायचं आहे त्याला.
किती मोठा मनाचा मोठेपणा आहे की मला आता वाटत होतं की त्यांचं टोपण नाव जयवंत आहे आणि पेंटर जयवंत ते स्वतःसाठी करतायत, तर तसं नसून ते वडिलांना समर्पित आहेत.
हा माझा नाही, नाही, नाही. नाही, वडिलांचंच नाव.
वडिलांनी त्यांना ही कला दिली. बरं, आता आपण जे काम करतोय हे करणारे तुम्ही एकमेव आहे का?
नाही, आहे भरपूर आहे, पण कसं होतं माहिती आहे का, पूर्वीपासून हे काम करणाऱ्याच्या जे काही शिरस्ता आहे ना, तर हे जास्त काम माझ्याकडे येतं.
हां. बरं.
गावामध्ये आहे पेंटरसुद्धा आहे, नाही असं काही नाही, तेही काम करतात, माझ्यासारखंही काम करतात. फक्त एवढं आहे का बुवा जुनं काम आहे आपल्याकडे आणि काही गोष्टीच्या ज्या काही खाचाखोचा वडिलांनी दिलेल्या आहे <clears throat> किंवा काही आता हे नवीन पिढीच्या दृष्टिकोनातून म्हटलं म्हणजे काही गोष्टी राहतात चुकतात, पण तेही त्यांच्या परीने ते कामं करतात.
बरोबर. हो हो हो.
आता या कामामध्ये मशिनरी भरपूर आहे.
बरं.
तुम्हाला ज्याला काय म्हणतात गणपतीची मूर्ती रंगवायची किंवा एखादी मूर्ती रंगवायची, त्याच्यामध्ये कसं कॉम्प्रेसर मशीन, स्प्रे पेंटिंग वगैरे, गन वगैरे, ही याच्यातली पुढची टेक्नॉलॉजी.
हो हो हो. बरोबर.
पण मी अजून काही त्या अनुषंगाने पाहिजे त्या प्रमाणामध्ये काही घेतलेली नाही आहे. मी जे काय करतो फक्त हँडवर्क, जेवढं काही हाताने वर्क करता येईल त्या पद्धतीने करून माझ्या परीने जेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करतो त्या पद्धतीने करतो.
बरोबर.
पण अजूनपर्यंत मी मशिनरीचा काही यूज केलेला नाही आहे.
नाही. आता या आखाडी व्यतिरिक्त अजून काही काम येतं का आपल्याकडे?
माझ्याकडे भरपूर कामं येतात. मूर्ती पेंटिंगच्या कामाला मी जास्त प्राधान्य देतो आणि गिऱ्हाईकी कामापेक्षा आहे ना माझ्याकडे धार्मिक कामं म्हणजे मंदिराचे कामं, काही तुम्हाला एखाद्या सभामंडपात नाव टाकायचं, काही सरकारी कामं वगैरे राहतात.
अरे वा. हो. बरोबर.
पण आता मी ते कामं बरेच कमी करून टाकले, कारण कसं आहे वयाच्या मानाने आणि पायाच्या मानाने आज माझी 40 वर्षाची सर्व्हिस झालेली.
हां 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 हां.
तर मी एक फिजिकली दृष्टिकोनातून जर विचार केला ना तर काही ठिकाणी स्टॉप झालं.
बरोबर.
मी माझे कामं घेताना फक्त एक असं एक निवड घ्यायची का ह्या कामात आपल्याला एक आहे, हे काम आपण करू शकतो व्यवस्थित, त्या पद्धतीनेच कामं करतो मी आता.
बरोबर.
मोठे कामं जास्त काही मी घेत नाही, रिस्की कामं करत नाही आता.
नाही नाही, वयामानाने ते जमणार नाही.
वयामानाने मी आता ते कमी केलेले.
आणि आता मुलाचा पण आधार आहे, मुलगा इंजिनियर आहे, त्यामुळे पैसे कमवलेच पाहिजे असं काही नाही, छंद जोपासायचे आता.
हो, ते तर आहे, ते तर त्याच्या काहीच काहीच नाही, काहीच नाही. फक्त छंद जोपासायचा आहे हाच प्रश्न आहे बस, बाकी काही नाही.
पण आता हे वरच्या गावातल्या आखाडीचं काम तुमच्याकडेच आहे, श्रीराम रोडचं पण तुमच्याकडे आहे, आणि आता नव्याने सोमवारपेठेमध्ये आखाडी होणार आहे ह्याच महिन्यात मला वाटतं, तर त्याचं पण काम तुमच्याकडेच आहे.
पूर्ण गावातल्या आखाड्याचं. हो. हो, हो. माझ्याकडेच आहे. आणि ह्या आखाडीचे कामं, त्याच्यानंतर मूर्तीचे जे काही मूर्तींचे कामं आहे, बरेच कामं माझ्याकडे असतात.
हो.
मंदिरातली पेंटिंग राहते, मखर सजावट वगैरे काही. आता हे कृष्ण मंदिरात रंगमहालाजवळ ते तिथे पेंटिंग केलेली, राम मंदिरात काम केलेलं आहे मी.
बरं. वा वा.
त्याच्यानंतर रेणुकादेवी मंदिराच्या मूर्तीचं काम माझ्याकडे राहायचं.
हो.
मी जवळजवळ सातत्याने आत्ता आत्तापर्यंत 7-8 वर्षापर्यंत मी ते काम केलं.
हो.
पण एक नाशिकची व्यक्ती आहे मोरे म्हणून, तर ते पेंटिंग करतात, त्यांचे सगळे सेंद्रिय कलर वगैरे आहे.
बरं. हां, हां, हां.
तर ते त्यांची टेक्निक वेगळी आहे.
बरोबर.
तर त्या पद्धतीने ते येऊन त्यांच्या पद्धतीने ते सेवा करून जातात.
चांगली गोष्ट, चांगली.
म्हणजे आता ते काम ते काही त्यांच्या पद्धतीने करतात, मग त्याच्या अगोदर मी ते देवीचं काम करायचो असं.
करायचं. हा, म्हणजे या केमिकलच्या रंगापेक्षा त्यांच्याकडे सेंद्रिय आहे आणि देवीच्या मूर्तीची झीज नको व्हायला म्हणून.
सेंद्रिय कलर आहे आणि ते त्या पद्धतीने पेंटिंग करतात ते. झीज व्हायला नको म्हणून ते त्या पद्धतीने करतात.
चांगलं आहे, काही अडचण नाही. त्यांनी केलं काय, आपण केलं काय.
आपण केलं काय, काहीच नाही.
बालपण पूर्ण चांदवडमध्येच गेलं का?
माझं पूर्ण बालपण चांदवडमध्येच गेलं. माझा जन्मही चांदवडलाच झालेला आहे आणि विशेष म्हणजे आमची जी पूर्ण ही जी पिढी आहे, म्हणजे प्रॉपर आम्ही चांदवडचेच आहे.
बरं. बरोबर आहे.
म्हणजे आमचे आजोबा, पणजोबा वगैरे सगळे काही पूर्ण बालपण माझं चांदवडमध्येच गेलेलं आहे. माझं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं आहे.
वा.
त्याच्यानंतर वडील ज्यावेळी वारले त्याच्यावेळी मी शिक्षण सोडून दिलं कॉलेजला असताना.
नाही, 12वी खूप झालं ना त्यावेळेला.
नंतर हा नाही, त्यावेळेच्या 85मध्ये मी 12वीला होतो आणि नंतर मग मी जास्त प्राधान्य फॅमिलीकडे दिलं आणि कामाकडे दिलं.
वा वा.
पण जसं तसं कामाला जी सुरुवात केली तेव्हापासून मागे वळून बघितलं नाही. सुरुवातीला बरेच वेळ म्हणजे सायकलवरच प्रवास राहायचा, सगळ्या याच्यामध्ये हे करायचो आणि सगळ्या बरोबरच जायचो.
बरोबर. हे रंगाचे डब्बे वगैरे घेऊन सायकलवर.
आणि दुसरी गोष्ट, त्यावेळी प्लेन काम आहे, जे काम मिळालं ते काम करायचो. एखाद्याने सांगितलं ना टपरीच्या शटरला कलर मारून द्या, आपण काहीच पाहत नव्हतो, कलर मारून द्यायचा.
बरं.
मंदिरात कलर मारायचा एखाद्या ठिकाणी समजा, मग तेही कामं करायचो. अक्षरशः कधी कधी त्यावेळी चुना, हे सिमेंट कलर, ऑइल पे, आता जे काही ॲक्रॅलिक कलर आलेले आहे तुमचे ते डिस्टेंपर वगैरे, त्यावेळी ते काही कलर काहीच नव्हते.
हो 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 हो. बरोबर आहे.
आताचे जे काही आहे तुमचे नवीन कलर आहे ना, ते काहीच नव्हते. मग त्यावेळी काय राहायचं, पिवळी माती राहायची किंवा चुना राहायचा. मग ते जुनी पद्धत त्यावेळची, मग ते मंदिराला मग ते चुना भिजत टाकावा लागायचा, तशी कामंसुद्धा केलेली आहे.
अरे देवा.
हे कामाला मी कधीच नाही म्हटलं नाही आणि कष्टाला कधी नाही म्हटलो नाही. वयाच्या 17व्या वर्षापासून मी कामाला सुरुवात केली.
बरं, मग आता एकंदरीत आज बघता बरेच मुलं बेरोजगार आहेत.
हां, हां. हं, हं.
हां, मग त्यांना काही संदेश देणार का तुम्ही की ह्या क्षेत्रामध्ये या किंवा हे काम करू?
नाही, क्षेत्र परिस्थिती अशी आहे, आज माझ्याकडे तर मी विचार करतो, का बुवा एखादा मुलगा तयार व्हायला पाहिजे, एखादा काय एक पिढी तयार व्हायला पाहिजे.
हो. खरं?
पण म्हणजे ज्याला काय म्हणतात ना, का चार लोकांनी काम केलं पाहिजे, पण ती मानसिकता लोकांनी ठेवली पाहिजे, ज्या पद्धतीने मी जे काम करतो किंवा काही करतो. आणि काय होतं माहिती आहे का, ज्यावेळी माणूस काम करतो याच्यामध्ये मतांतर भरपूर राहतात. आपण जर सांगितलं या पद्धतीने काम कर, तो माणूस ठीक आहे आपल्यापर्यंत काम करतो, दोन चार कामं करतो, हे करतो.
बरोबर.
नंतर काय होतं, दोन चार कामं झाले का त्याला असं वाटतं आपण कारागीर झालेलो आहे.
हां.
हा ठीक आहे, आपण तू मला ते नाही म्हणायचं, तू काम कर, विषय तो काही नाही. आणि मला याच्यात माझी अवधारणा ही आहे का बुवा मला असं नाही म्हणायचं का बुवा एखादा नवीन माणूस तयार होऊ राहिला आणि आपल्या पोटावर पाय पडल, आपली ती पण भावना नाही आहे.
हो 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 हो. नाही.
दोन माणसं तयार झाले तर आपल्यालाही आनंदच आहे. पण त्यांनी त्या पद्धतीने काम परिपूर्णरित्या शिकलं पाहिजे. जर अर्धवट काम शिकायचं आणि सोडायचं, ती गोष्टीत काही मजा नाही.
तुम्ही आता पूर्ण आयुष्यभर हे काम केलं तरी तुम्ही म्हणताय की मी अजून शिकतोच आहे. आणि आजकालच्या मुलांचं असं आहे की एक वर्षभर जरी काम केलं तर झालो मी मास्टर झालो बुवा.
शिकतोच आहे, तोच आहे ना. काम केलं तरी ते बरं, हे माझ्या क्षेत्रात नाही आहे. तुम्ही कोणत्याही एखाद्या वेल्डिंगच्या दुकानात जा, एखाद्या टेलरकडे जा, त्यांनी काय एक 4-6 महिने काम केलं त्या एखाद्या कारागिराने, त्याला असं वाटतं मी परिपूर्ण झालो, मला काय, मी माझ्या पद्धतीने करतो.
हां. हो. बरोबर.
पण भविष्यात काही गोष्टीच्या अडचणी येतात, मग काय होतं माहिती आहे, ते अधुरापणा राहतो ना, तो काम करतोही सगळं काही होतो, पण मग एका एखादी परिपूर्णता राहत नाही त्याच्यामध्ये तो असं.
हा, एकदम बारकावे शेवटपर्यंत शिकले पाहिजे.
शिकले पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तर ते काम करण्यामध्येही मजा येते. आणि दुसरी गोष्ट काय होतं,
आता जयवंत पेंटर म्हणजे तुमचे वडील, आता तुम्ही हरिहर सोनवणे, आता तुमच्यानंतर आखाडीचे मुखवटे कोण रंगवणार?
वडील, माझे वडील होते. हो. विषय तो तो काहीच नाही आहे. आता आहे बरेच याच्यात असे लोक आहे का बुवा जे लोक व्यवसाय करते नाही, पण त्यांच्याकडे कला आहे, असे बरेच लोक आहे.
हां. आहे का?
तर त्या लोकांनी पुढे यायला पाहिजे.
बरोबर.
ते लोक पुढे येते नाही. आता कसं आहे, आता नवीन एक फॅशन आले आहे, टॅटू काढणारे लोक आहे किंवा काही मुलीसुद्धा आहे, काही लेडीजसुद्धा आहे.
टॅटू, बरोबर.
मी तर असं म्हणतो का लेडीजनीसुद्धा त्यांच्या मर्यादेत राहून जर ही त्यांची कला त्यांनी जोपासली ना, पण आपल्या इथे आज परिस्थिती अशी आहे, आमचं काम कसं आहे, फेस टू फेस सगळ्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन काम करावं लागतं.
बरोबर. बरोबर.
पण काही ठराविक कामं जर समजा लेडीजनी केले, समजा जे काही आर्टिकल काम आहे, तर त्याच्यामध्ये त्या व्यवसायाला काहीच अडचण नाही. जशी मुलगी ब्युटी पार्लरचं हे करते, समजा ती एखादी जर समजा तिच्याकडे ड्रॉइंग असली, तिने नुसतं मूर्तिकाम जरी केलं किंवा सजावटीचं काम जरी केलं, पण या क्षेत्रात लेडीज पुढे येत नाही.
यायला पाहिजे.
हा, यायला पाहिजे. हा भाग झाला वेगळा.
हो हो.
त्याच्यानंतरचा राहिला पुढचा भाग असा आहे का बा नवीन येणारी पिढीनी सुद्धा जरी समजा जे काही लोकांना जी कला आहे, हा जो छंद आहे, आता आपल्या गावामध्ये आहे 4-5 जण असे आहे का बा ते फक्त हे करतात बुवा, पण ते इतर व्यवसायातच गुरफटलेले, हा छंद त्यांनी फक्त एक दुय्यम स्थानी ठेवलेला आहे.
बरोबर. बरं.
तर त्यांना असं वाटलं बुवा आपल्याला काम करायचं आहे तर आपण करू शकतो. ठीक आहे, त्यांना तो पैसा मिळतो ते तो भाग वेगळा, पण त्यांनी जर त्यांची समजा एक मानसिकता दाखवली आपल्याला हे काम करायचं, ते पुढे येऊन त्या हा व्यवसाय पुढे चालवू शकतात तो असं.
बरोबर. आता आम्हाला थोडी सोंगांबद्दल माहिती द्या हां.
हां हां हां, सांगतो.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, यांना म्हणतात सोंग. आणि मला खूप जास्त माहिती नाही आहे आणि उत्सुकतेपोटी मी काकांकडे आलेलो आहे. आत्ता जेवढे आपल्याकडे मुखवटे आहेत त्याबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेऊ आणि त्यांना रंगवण्याचं काम कसं असतं, किती वेळ लागतो, काय बारकावे ते पण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आता हे कसलं सोंग आहे? हे बघा,
हे भगवान नरसिंहाचं सोंग आहे. हा मुखवटा आहे, नरसिंह भगवानचं सोंग आहे.
भगवान नरसिंह. बर.
हे सोंग पहाटे निघतं.
बरं.
साधारणपणे जे नरसिंह महाराजांनी हिरण्यकश्यपूचं पोट फाडलं होतं, त्या अनुषंगाने ते जे चित्रीकरण राहतं त्या सोंगात त्या पद्धतीने दाखवतात.
बरं.
दोन राक्षस नाचतात पुढे, राजे म्हणतात त्यांना, आणि एक असा डोंगर म्हणजे एक कागदाचा पडदा तयार केलेला राहतो आणि ज्यावेळी ती सुरुवात होते तर त्यावेळी ते नरसिंह असे दोन्ही हात बाजूला करून हाताला जे पंजे बांधलेले राहतात लोखंडी आणि ते आवेशात पळत येतात.
हो. बरं. बरोबर. हो. बरं. हो.
तर दोन्ही बाजूला असे दुतर्फा टेंबे लावलेले राहतात आणि एका बाजूला एक राजा आणि एका बाजूला एक राजा राहतो.
हो. बरं.
ते नाचत राहतात आणि जेव्हा त्यांची एंट्री होती एकदम आवेशाने ते पळत येतात, तो पडदा फाटतो म्हणजे तो डोंगर फोडून ते बाहेर येतात आणि मग ते एकमेकाच्या याच्यावरती नाचत नाचत थाप मारतात.
हो.
ते थाप मारत एकदम पार त्या राजाला लांब लोटत नेतात. ते इकडची वेळ झाली की लगेच पाठीमागच्या राजाला सुद्धा तसंच ते लांब नाचत येतात. या पवित्र्यात ते सोंग इतकं सुंदर सोंग नाचलं जातं आणि एकदम एक त्वेष राहतो, एक जोर राहतो आणि एक पवित्रता राहते या सोंगामध्ये.
तुम्ही सांगताय आणि माझ्या अंगावर काटा येतोय की कधी एकदा आखाडी उत्सव चालू होणार आणि कधी मी हे डोळ्यांनी बघणार.
आणि पाहायला Yes, yes, yes.
कारण मी बऱ्याच वेळा ही संधी आली मला, पण मी कंटाळा केला, ती आवड मला नव्हती. तर बऱ्याच तरुणांना आखाडी उत्सव काय ते माहीत नाही आहे, तर त्यांनी नक्की चांदवडचा सोमवारपेठमध्ये असलेला आखाडी उत्सव याच महिन्यात आहे. आपल्या चॅनलवरती त्याच्या डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. काकाश्री, हे कसलं सोंग आहे?
हे एकादशीचं सोंग आहे.
एकादशी.
देवी आहे, एकादशीचं सोंग आहे.
बर.
आणि हे सगळे काम सोंग मानाचे असतात.
बर.
प्रत्येकजण त्या पद्धतीने मग ते सोंग आपलं नाचत राहतात असं.
हो हो हो. आणि इकडे हे बाबा
हे हे इंद्रजित आहे.
इंद्रजीत.
इंद्रजित रावणाचा पुत्र इंद्रजित आहे.
हो.
साधारणपणे रामायण एक दाखवतात, तीन सोंग आहे त्याच्यामध्ये.
बरं.
एक इंद्रजित असतो, एक कुंभकर्ण असतो आणि रावण असतो. तर इंद्रजिताचं सोंग पहिल्यांदा निघतं.
हो हो हो. बर.
इंद्रजिताचं सोंग संपल्यावर नंतर मग कुंभकर्णाचं असतं आणि मग रावणाचं असतं. आता हे जे आहे हे रावणाचे 9 तोंड आहे आणि एक 10वं माणसाचं तोंड राहतं.
हो. बर.
हे एक असं बाशिंग राहतं, त्याला ताटी म्हणतात.
बरोबर.
त्या ताटीला हे सोंग अटॅच झालेले राहतात तोंड.
हां हां हां.
आणि मग तो रावण, राम, लक्ष्मण, मारुती आणि रावण ही ही सवारी निघत असते त्यावेळी.
हां. बरं, तुम्ही आता हे जे काम करताय हे सोपं आहे की किचकट आहे?
कामात, प्रत्येक कामात तर स्किल आहेच आणि त्यातल्या त्यात माझ्या कामामध्ये जास्त स्किल आहे.
बर. हो.
स्किल असं आहे का जी त्याला लागणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिद्धता, म्हणजे सगळे कलर. एखादी बाई जर गृहिणी सुगरण असेल तर तिला जशी स्वयंपाकाची सगळी तयारी करावं लागते, सगळे मसाले वगैरे हे करावं लागतं, तसं आमचं सगळ्या प्रकारचे कलर लागतात आणि सगळे जिथल्या तिथे कलर लागतात.
वा वा वा. बर.
एखादी शेड जरी कमी जास्त झाली तो समोरचा माणूस ॲडजस्ट करू शकतो एखाद्या वेळी, पण जे आपण या गोष्टीने ॲडजस्ट करू शकत कलाकार नाही, तर आपल्याला ही शेड पाहिजे आणि अशाच पद्धतीने काम झालं पाहिजे.
हो. एक कलाकार लगेच शोधतो.
त्या पद्धतीने मग आम्ही ती सिद्धता करतो, काय लागतं काय नाही, त्या पद्धतीने मग त्या पेंटिंगला आम्ही सुरुवात करत असतो.
साधारण हे एक सोंग रंगवायला किती वेळ लागतो?
केलं तर एका दिवसातही होतं, पण साधारणपणे मी 2-2.5 दिवस लावतो याला, बारकाईने काम करावं लागतं त्याच्यात.
बरं बरं बरं.
मग आता ही बैठक 2-2, 4-4 तास मारावी लागते.
नाही, बैठकीच्या याच्यामध्ये का, तर बैठक जर बसलो एकदा, एकदम म्हणजे ज्याला काय म्हणतात, कामाच्या याच्यात वेळ काही कळत नाही किंवा काही नाही.
हो. हो.
आता ही छोटं नुसतं, आता हा गणपती बाप्पाचा मुखवटा आहे, पण हे जर तयार करायला घेतलं आणि याची जर डिझाईन करायला घेतली ना, जवळजवळ 2-2, 2.5-2.5 तासाची बैठक होऊ शकते याच्यामध्ये.
बरं. हो. बरं, आता हे जे बाप्पाचा मुखवटा आहे हा पूर्ण प्लेन आहे आणि हा तयार झाल्यावरती अतिशय सुंदर दिसेल.
हो. याला हो दिसेल.
ठीक आहे. मी जर
आता ज्या यातलं जे काही मुख्य मोठी जी मूर्ती आहे ना गणपतीची, तर ती तयार झालेली आहे आणि ती आता ते घेऊन गेलेली आहे.
हां, हां. बरं. बरोबर.
राहिला प्रश्न असा आहे, आता ही छोटी आहे, आता कसं आहे, गणपती घेतला आहे, लहान मुलांची हौस राहते, मग त्या लहान मुलासाठी हा जो एक मुखवटा तयार केलेला आहे त्यांनी.
हो. हां, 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 हां.
<laughs> असं आहे.
असं आहे का? म्हणजे जो सोंग गणपतीचं सोंग आहे ते मोठे आहे.
मोठे आहे ते, ते मोठे ते हे छोट्या बाळासाठी ते असं ते नाचवायचं आहे त्यांना असं.
हे एक लहान मुलाची हौस म्हणून. आणि हा वारसा, ही पिढी हे सोंग पुढे नाचत राहिले पाहिजे.
नाचत राहिले पाहिजे, बरं.
आता TV, मोबाईलच्या जमान्यामध्ये.
ही परंपरा टिकू नये हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आता याच्यात आता हे झालेले आहे, हे जे काही आहे सोंग, अजूनही बरेच सोंग यायचे आहे.
हो. बरं, बरं.
आता कसं आहे, एक याच्यामध्ये एक वेताळ महाराजांचं सोंग आहे.
बरोबर.
वेताळ महाराजांचाही सोंगाचा मुखवटा आहे, तो लाल रंगाचा असतो, तो अजून काही आणलेला नाही आहे त्यांनी.
हो, हो, हो.
पण ज्यावेळी येईल तो लाल रंगाचा म्हणजे असा शेंद्री कलरचा मुखवटा राहतो, त्याला मिशा वगैरे राहतात, ते राहतात आणि तो पेंटिंग केला जातो.
हो, हो, हो. बरोबर.
त्याच्यानंतर खंडेराव महाराजांचा घोडा राहतो, शंकर पार्वतीचे बाकीचा साज राहतो, नंदी राहतो, ते पण पेंटिंग करावं लागतं.
हां.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय होतं, हे पेंटिंगचे कामं करत असताना मग इतर कामांकडे थोडं दुर्लक्ष राहतं आणि या कामाला जास्त प्राधान्य द्यावं लागतं, कारण ते म्हणजे एक केंद्रित होतं लक्ष आणि कामं व्यवस्थित होतं.
हो. बरोबर आहे. एका दृष्टीने देवाचंच काम करता येतं.
देवाचंच काम असतं, बरेच कामं माझ्याकडे देवाचेच असतात बस.
वा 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 वा. तर मित्रांनो, यावर्षी मी तुम्हाला पूर्ण आखाडी उत्सव दाखवणार आहे. काकांची रंगकला तुम्हाला मी दाखवली आणि आपण मन लावून यावेळेला 5च्या 5 दिवस आखाडी, 5 दिवस असते ना, सोमवारपेठेतली आखाडी बघू.
5 दिवस आखाडी असते.
आपल्या चॅनलवरती तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काका धन्यवाद, तुम्ही आम्हाला इतकी सुंदर माहिती दिली आणि तुम्हाला शब्द देतो की मी या वर्षीची आखाडी बघणार आणि तुम्ही रंगवलेले सगळे सोंग या जगापर्यंत पोहोचवण्याची, प्रेक्षकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी. तुम्ही पण माझे व्हिडिओ नक्की बघा.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.